टीम इंडियाच्या टेस्ट आणि वन डे संघाचा कर्णधार आणि अर्थात दिग्गज खेळाडू रोहित शर्मानं बुधवारी इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर केली आणि ही स्टोरी पाहून cricket प्रेमींना आश्चर्याचा धक्का बसला आणि खूप दुःख सुद्धा झालं, कारण ती स्टोरी होतीच तशी. अखेर आता तेच झालं ज्याचा चार महिन्यांपूर्वीच खरं तर अंदाज आला होता. सात मेच्या रात्री रोहित शर्मानं टेस्ट क्रिकेटचा संन्यास घेतला. हिटमॅन आता कधीही पांढऱ्या कपड्यात भारतासाठी खेळणार नाहीये. काही लोकांसाठी हा निर्णय आश्चर्यकारक असू शकतो, पण ज्यांनी cricket खूप जास्त फॉलो केलंय त्यांना हा निर्णय एवढा धक्कादायक वाटला नसेल. वीस जून पासून इंग्लंड विरुद्ध सुरू होणाऱ्या पाच सामन्यांच्या टेस्ट मालिकेत रोहितला समाविष्ट केलं जाणार नव्हतं असं त्याला सांगण्यात आलं होतं आणि त्यामुळे रोहित पुढे टेस्ट मॅच मधून संन्यास घेण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही पर्याय नव्हता. पण I P L सुरू असताना रोहित शर्मानं टेस्ट क्रिकेटमधून अशी तडकाफडकी निवृत्ती जाहीर का केली असा प्रश्न आता सगळ्यांना पडलाय आणि त्याच्या मागे अनेक कारणं सुद्धा जोडली जात आहेत. त्यामुळे आता रोहितनं घेतलेली निवृत्ती त्याने मनापासून घेतली आहे की त्याला ते करायला भाग पाडलं गेलंय असा प्रश्न सुद्धा आता उपस्थित झालाय. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज विषयावर सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. भारतीय कसोटी संघाचा कर्णधार रोहित शर्मानं कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. रोहितनं बुधवारी त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवरून हा निर्णय जाहीर केला. रोहित शर्मानं दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी विश्वचषकानंतर टी ट्वेंटी स्वरूपातून निवृत्ती घेतली होती. ऑस्ट्रेलिया दोन हजार चोवीस पंचवीसच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये संघाला चांगली कामगिरी करता आली नव्हती आणि त्यानंतर भारतीय संघाला पराभव पत्करावा लागला आणि तेव्हापासूनच रोहितबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. आता रोहितनं अचानक कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतलाय. I P L दोन हजार पंचवीस नंतर भारतीय संघ जूनमध्ये कसोटी मालिका खेळण्यासाठी इंग्लंडचा दौरा करणार असताना रोहितनं हा मोठा निर्णय जाहीर केलाय. पण या कसोटी मालिकेमध्ये रोहित खेळणार नव्हता असं सुद्धा सांगण्यात आलं होतं आणि दुसरीकडे B C C I कडून नव्या कर्णधाराचा शोध आणि याबाबतच्या बातम्या समोर येत होत्या. त्यात आता रोहितनं निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे आता अनेक चर्चांना तोंड फुटलंय. त्या चर्चा कोणत्या त्यावर आपण सविस्तर बोलणारच आहोत. पण रोहितनं भावनिक संदेश लिहित हा निर्णय जाहीर केलाय. त्याने त्यातमध्ये काय म्हटलं आहे ते एकदा पाहूया. सर्वांना नमस्कार, मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की मी कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होतोय. पांढऱ्या रंगात माझ्या देशाचे प्रतिनिधित्व करणं हा एक महत्त्वाचा सन्मान राहिलाय. गेल्या काही वर्षांपासून मिळालेल्या प्रेम आणि पाठिंब्याबद्दल धन्यवाद. मी वन डे cricket फॉर्मॅटमध्ये टीम इंडियाकडून खेळतच राहीन. रोहित कसोटी मालिकांमधून निवृत्ती घेणार याचा अंदाज खरं तर या आधीच आला होता. वीस जून पासून इंग्लंड विरुद्ध सुरू होणाऱ्या पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत रोहितचा समावेश होणार नसल्याचं रोहितला आधीच सांगण्यात आलं होतं असं बोललं जात आहे. त्यामुळे अशा वेळी निवृत्ती घेण्याशिवाय त्याच्याकडे खरं तर दुसरा कोणताच पर्याय नव्हता.
bcci सचिव देवजीत सैकिया यांना अलीकडेच रोहित शर्माच्या भविष्याबद्दल एक प्रश्न विचारण्यात आला होता. रोहितला इंग्लंड दौऱ्यासाठी निवडले जाईल का असा तो प्रश्न होता. संघाच्या कर्णधाराबद्दल अशा प्रश्नावर रोहितचं नाव सर्वात वर असेल असं उत्तर ते देतील अशी अपेक्षा होती, पण त्यांनी निवडकर्त्यांनी ते ठरवावं असं उत्तर दिलं आणि तेव्हा काहीतरी गडबड आहे आणि सर्व काही ठीक नाही हे खरं तर लक्षात आलं होतं. त्यामुळे रोहित सारख्या खेळाडूला bcci कडून निरोपाची कसोटी खेळू न देणं हा त्याचा अपमान असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. दुसरीकडे ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेत अखेरच्या कसोटीत रोहित शर्मानं खराब कामगिरीनं माघार घेतली होती. या मालिकेतील पहिल्या कसोटीत तो उपलब्ध नव्हता आणि त्यानंतरच्या दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या कसोटीत त्याला धावा करण्यात अपयश आलं होतं. फलंदाजीतील अपयशामुळे रोहितनं पाचव्या कसोटीतून माघार घेतली होती आणि संघासाठी आपण हा निर्णय घेतल्याचं रोहितनं म्हटलं होतं. तसेच गेल्या काही महिन्यात rohit sharma आणि निवड समिती यांच्या याबाबतच्या अनेक बैठका सुद्धा झाल्या असं सुद्धा बोललं जातंय. रोहितच्या कामगिरीबद्दल बोलायचं झालं तर रोहितनं भारताकडून सदुसष्ट कसोटीतील एकशे सोळा डावात चार हजार तीनशे एक धावा केल्यात. दोन हजार बारा ही त्याची सर्वोच्च धावसंख्या आहे आणि त्याच्या कसोटीतील सरासरी चाळीस पूर्णांक सत्तावन्न इतकी आहे. कसोटीत त्याच्या नावावर बारा शतकं आणि अठरा अर्धशतकं सुद्धा आहेत. त्यामुळे टीम इंडियाचा टेस्ट संघाचा कर्णधार असलेल्या रोहित शर्माची कारकीर्द अतिशय उत्तम ठरली असं म्हटलं तर खरं तर वावगं ठरणार नाही, पण तरीही त्यानं कसोटी सामन्यातून निवृत्ती घेतली आहे हेही तितकंच खरं आहे. आता त्याने ती स्वतःहून घेतली की त्याला ती घ्यायला भाग पाडली हे त्यालाच माहीत. तुम्हाला काय वाटतं, रोहितनं खरंच निवृत्ती स्वतःहून घेतली आहे की त्याच्यावर दबाव होता? bcci कडून रोहितचा अपमान झाला असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? आणि आता रोहितच्या जागी तुम्हाला कोणत्या कर्णधार म्हणून खेळाडू पाहायला आवडेल? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.